ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माता पिता को गुरु के रूप में प्रणाम करना है और गोविंद। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। माँ पृथ्वी को प्रणाम करना है, ये हमारी माँ है, इनको नमन करना है। ओम भवान त्रिक्षरानिवेशनी यक्षान सर्वसमृथा ओम पृथ्वी त्वयं धृतं लोकं तं विष्णुना धृतं तं च धार्यं माम देवी पवित्रं कुरु चासनम्। ओम पृथिव्ये नमः, भूमे नमः, विष्णुपत्ने नमो नमः। अभी खाली मन में ऐसा प्रणाम करना, जो पवित्र क्षेत्र है प्रयाग, वाराणसी, नासिक इत्यादि क्षेत्रों को नमन करना है, गया आदि। ओम देवानां लोकानां रुद्राणां दोहितं स्वर्गलोकम् इत्यादि पृथ्वी भूलोकेर्सप्तगतः देवानां रुद्रं दोहितं नमो गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु काशी कावेरी जलेष्मिन् सन्दः कुरु। अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका सर्वे सप्तलोके मोक्षदायकः देवानां रुद्र नमो नमः। हाथ ऐसा करना है। और जो।
मनात इच्छा असतानाही अनेक हिंदू धर्मीय प्रयागराज येथे पार पडत असलेल्या कुंभमेळ्यात जाऊ शकले नाहीत. त्या सर्वांसाठी वेणी संगमावरील जलाचे अमृत कलश हे उपलब्ध करून देण्यात आलाय. रविवारी सायंकाळी कॅम्प 3 मधील बालकंजी बारी टेकडीमधील गुजराती हॉल येथे अमृत कलशाचे विविध जाती धर्म पंथांच्या 18 जोडप्यांकडून पूजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
सुरू करू. नमस्कार. अरुण गुजराती, अनुलोम सामाजिक संस्था म्हणून 2016पासून आपण काम करतो आहे सामाजिक विविध गोष्टींवर. आत्ता आपण बघू शकतो की प्रयागराजमध्ये जे कुंभ चालू आहे त्या कुंभाच्या दर्शनामध्ये काही लोकांना जाता येत नाही म्हणून आपण तिथून कुंभ कलश अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण मागवलेला आहे. त्याचाच एक कार्यक्रम म्हणून आपण इथे 18 विविध समाजातल्या जोडप्यांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते त्या कलशाचं पूजन आणि आरती आणि मग प्रसाद वितरण असा आपण कार्यक्रम आयोजन केलं आणि त्याचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी असे अनेक कार्यक्रम आयोजन करणार आहे, ज्यामुळे प्रयागराजमध्ये जे जाऊ शकले नाही आहेत किंवा कुंभाचा त्यांना लाभ झाला नाही अशांना आपण इथे त्याचं दर्शन घडवून त्यांना आनंद मिळवून देण्यासाठी प्रयास करणार आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.